MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर शहरात धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व शंभूभक्तांनी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या शिबिरात 152 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान केलेल्या सगळ्यांना प्रमाणपत्र आणि शंभूराजे हे पुस्तक देण्यात आले. तसेच 20 भाग्यवंतांना शककर्ते शिवराय हे शिवचरित्र भेट देण्यात आले. यावेळी कल्पना अनिल थोरात, राणीताई कर्डिले या दोन महिलांनी रक्तदान केले. तसेच अनिल बांडे यांनी 64वे रक्तदान केले. वडिलांचा आदर्श ठेवत अनिल बांडे यांचा मुलगा शुभम याने देखील यावेळी 9वे रक्तदान केले. राज्य रक्त संक्रमण परिषद संजीवनी ब्लड सेंटर यांनी रक्त संकलित केले. यावेळी सुधाकर पोटे, शिरूर तालुका सरसंघचालक केशव दत्तात्रय धोंगडे, नितीन पाचरणे, अनिल बांडे, सुरेश पडोळे, राणीताई कर्डिले, विठ्ठल घावटे, सागर नरवडे, गणेश देशमुख, संतोष शितोळे, शरद कालेवार, संपत लोखंडे, नम्रता गवारी, स्वप्नील रणदिवे, सोनू काळोखे, शैलेश जाधव, सागर नरवडे, सुनील जाधव, स्वप्नील रेड्डी, अविनाश जाधव, निलेश जाधव उपस्थित होते.
छत्रपती श्री संभाजी महाराज यांची जयंती. या जयंतीनिमित्त इथं सर्व शिरूर शहरातील शिवशंभू भक्तांनी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये कमी प्रमाणातच महिलांचा सहभाग आहे. यामध्ये मीही आज रक्तदान केलेलं आहे. तरी सर्व महिलांना मी एक विनंती करते की आपण सर्व महिलांनी जसं राजकारणामध्ये आपण आरक्षण 50% आरक्षण म्हणून भांडत असतो, तसं ह्या जे सामाजिक उपक्रम असेल, रक्तदान शिबिर असेल, यामध्ये सुद्धा सर्व महिलांनी आपला सहभाग 50% असलाच पाहिजे. बहुतेक ठिकाणी रक्तदान शिबिर या ठिकाणी महिलांचा सहभाग खूप कमी प्रमाणात असतो. यामध्ये हिमोग्लोबिन कमी असल्यामुळं हे अनेक समस्यांना महिला सामोरे जात असतात. परंतु महिलांना विनंती आहे, यावर आपण मात करू शकतो. गूळ शेंगदाणे असतील, खजूर असेल, हे वेळच्या वेळी आपण जर खाल्लं आणि आहार जर सकस घेतला तर निश्चितच आपण रक्तदान हे करू शकतो. त्यामुळं महिलांना एक विनंती आहे, आपण एक रणरागिणी आहोत आणि एक समाजाला वेगळा आपला आदर्श घालून द्यायचा असेल तर आपणही सर्व महिलांनी रक्तदान शिबिरामध्ये दरवेळी सहभाग घेणं गरजेचं आहे. आणि आज जे श्री संभाजी महाराज जयंतीनिमित्त आयोजकांनी जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे त्या सर्व आयोजकांचं मी मनापासून धन्यवाद देते आणि सर्वांना नम्रतेची विनंती करते की सर्वांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभागी व्हा आणि छत्रपती संभाजी महाराजांना मी मनापासून अभिवादन करते आणि थांबते.
छत्रपती श्री संभाजी महाराजांची तिथीप्रमाणे जयंती आहे आणि शिरूर तालुका ही त्यांची बलिदान भूमी आहे. या ठिकाणी त्यांनी आपल्या देवदेश धर्मासाठी स्वतःच्या शरीराचे तुकडे करून घेतले, तर त्यांचं रक्त या मातीत सांडलं आहे. म्हणून या पावनभूमीमध्ये त्यांच्या जयंतीनिमित्त आपण दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतो आणि त्यांच्या आयुष्यावरील एखादं पुस्तक रक्तदात्याला भेट म्हणून देत असतो, जेणेकरून प्रत्येक घरामध्ये शंभूराजांचा खराखुरा इतिहास पोहोचेल. तर आज मोठ्या प्रमाणावर शिवशंभू भक्तांनी रक्तदानासाठी प्रतिसाद दिलेला आहे. तर मी अजूनही रक्तदात्यांना, सर्व शिवशंभू भक्तांना आवाहन करतो की या आणि आपल्या राजाचे जे आपल्यावर उपकार आहेत त्या उपकारातून उतराई होण्याचा प्रयत्न करा आणि रक्तदान करा, एवढं बोलतो आणि थांबतो. जय शिवराय, जय शंभूराज.
खऱ्या अर्थाने आपल्या या ठिकाणी आपला जो राजा श्री संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी सर्व शिवभक्तांनी या ठिकाणी शिरूर नगरपालिका मंगल कार्यालय येथे स्तुत्य उपक्रम आपला रक्तदानाचा हा या ठिकाणी राबवलेला आहे. तरी मी या सर्व शिवभक्तांना शिरूर शहराच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. असेच तुम्ही उपक्रम इथून पुढेही या ठिकाणी घेत जा, अशी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.